केंद्रीय मंत्रिमंडळाचं खातेवाटप जाहीर. राजनाथ सिंह, अमित शाह, जयशंकर, निर्मला सीतारामन, नितीन गडकरी, पियुष गोयल यांच्यासह अनेकांची जुनीच खाती कायम. प्रतापराव जाधव यांना आयुषचा स्वतंत्र प्रभार तसंच आरोग्य राज्यमंत्री, तर रक्षा खडसे यांना क्रीडा आणि मुरलीधर मोहोळ यांना सहकार राज्यमंत्री म्हणून जबाबदारी. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या नेतृत्वाखालील सरकारचं परराष्ट्र व्यवहार धोरण अतिशय यशस्वी राहील. परराष्ट्र व्यवहार मंत्रालयाचा पदभार स्वीकारल्यानंतर डॉक्टर एस जयशंकर यांची प्रतिक्रिया. केंद्रीय मंत्री अश्विनी वैष्णव, भूपेंद्र यादव, मनोहरलाल खट्टर, गिरिराज सिंह, सुरेश गोपी यांनीही आपापल्या खात्यांचा पदभार स्वीकारला. भारताची जनता नेहमीच शांतता, स्थैर्य आणि प्रगतिशील कल्पनांची पुरस्कर्ती राहील. पाकिस्तानचे माजी पंतप्रधान नवाज शरीफ यांनी केलेल्या अभिनंदनपर संदेशावर पंतप्रधानांचं प्रतिपादन. पंतप्रधान आवास योजनेअंतर्गत 3 कोटी ग्रामीण आणि शहरी घरं बांधण्याचा केंद्रीय मंत्रिमंडळाचा निर्णय. घरांमध्ये दिल्या जाणार सर्व पायाभूत सुविधा. नीटमध्ये अनियमितता झाल्याचा आरोप करत फेरपरीक्षेची मागणी करणाऱ्या याचिकेवर सर्वोच्च न्यायालयात आज सुनावणी. आणि मुंबई कोस्टल रोडचा अमरसंस ते हाजी अली हा 6.25 किलोमीटरचा दुसरा टप्पा मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्र्यांच्या उपस्थितीत वाहतुकीसाठी खुला.